टाइम्स लाइव तुमच्या विश्वासाचा आवाज आम्हाला कोणती आता माझा प्रश्न मला कोणती नोकरी नाही माझा कोणता धंदा नाही मी चोवीस तास रिकामा माणूस आहे मी चोवीस तास कोणी हो त्यांना भेटतो करतो काम जितकं होईल ते करतो त्या ताकदीवर आम्ही लोकांमध्ये मतदान बघायला आम्ही सर्व पत्रकार बंधूंचे आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपण इथं आलात चहा पाण्याच्या कार्यक्रमाला प्रथमतः मी तुमचे सर्वांचे आभार मानतो मुख्य उद्देश तुम्हाला बोलवायचा विषय हा होता तस तुम्हाला तुमच्या कानावर आलेलीच आहे शरद पवार गटाचे काय नगरसेवक हो, काय पदाधिकारी ग्रामीण भागाचे पदाधिकारी किंवा पंचायत समिती सदस्य सरपंच माजी सरपंच सर्वजण आम्ही अठ्ठावीस तारखेला काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहोत या विषयासाठी आपल्याला आप या विषयासाठी मी प्रेस कॉन्फरन्स बोलवलेला आहे नेमक आपल्या वडल्यापासून जनता दल होते त्या पक्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस झाली आता एवढ्या वर्ष तुम्ही पक्षात राहून काँग्रेस पक्षात जाण्याचं मुख्य कारण काय विषय काय होता अगोदर आमचे वडील आमचे वाजी सर बिस्मिला बालासी ढोयलावार मोशनली साहेब सर्वजण हे समाजवादी विचाराचे जनता पक्षात काम करायचे ज्यावेळेस पूर्ण महाराष्ट्रामध्ये जनताल कुठं नव्हता एक आमदार नव्हता खासदार नव्हता कोण कौं कोणता पदाधिकारी नव्हता फक्त एक विचारसरणीवर इथं जनता दलाच्या विषय दहा दहा ते पंधरा वर्ष जनता दलाची सत्ता होती कालांतराने कर्नाटक सरकारमध्ये देवीगौडांचे चिरंजीव कुमार स्वामी यांनी सत्तेपोटी जनता दलाची आघाडी भाजपसोबत केली तो विषय घेऊन इथले स्थानिक सर्व बिस्मिल चाचा वायजी सर मोसिन साहेब माझे वडील रोला साहेब सर्वजण हे त्यांना विचारसाठी मान्य नसून जनता दल जर कर्नाटकमध्ये भाजपसोबत अलायन्स होऊ शकतो तर आम्ही त्या जनताला राहणार नाही हे करून त्यांनी सेक्युलर पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्यानंतर ह्या लोकांनी राष्ट्रवादी गेल्यानंतर देगलूरच्या सर्व नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसला दहा वर्ष नगरपालिकेवर सत्ता दिली त्यामुळे आतापर्यंत वाटचाल चालू आहे वा आमच्या ग्रुपची हा सेक्युलर सेक्युलरिझम ही सेंटर पॉइंट ठेवूनच चालू आहे ठीक आहे एक दोन विकास काम होती कमी होईल चालेल पण सर्व जाती धर्मातील लोक गोना गोविंदाने राहावे ह्या विषयासाठी हा ग्रुप नेहमी ने सोबत राहिलेला आहे तरी महत्वाचा विषय सिक्युरिटीसाठी तेव्हा त्या नीलावार साहेब त्याचा ग्रुप निर्णय घेतलेला आहे आजही कर्नाटकमध्ये ज्यावेळेस भाजप सरकारला जनतेला अटॅच झाल्यावर सत्ता पक्ष सोडतो आज महाराष्ट्रामध्ये अजित पवार सोबत आहे तर कसं राहू शकतात हे समाग्र लोक त्यांच्यासोबत म्हणून हा विषय ठेऊन आम्ही त्यांच्यासोबत न जाता शरद पवार गटात थांबायचा निर्णय घेतला परंतु जनता शरद पवार गट आणि काँग्रेस हा वेगवेगळे लढले तर सेक्युलरम वोट डिवाईड होतात आणि सत्ता येण्यासाठी मतां मतांचं गणित करणं मतांतर हे सगळं फार महत्वाचं आहे हा सर्वजण निर्णय घेऊन आम्ही सेक्युलरमचे वोट डिवाईड होऊ नये म्हणून आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षात प्रवेश करून जे समोरचे जे जाती धर्म राजकारण करतात ते दंड धन दांडगी लोक आहेत त्या लढण्यासाठी येणं फार आवश्यक आहे ताकदीने आम्हाला लढायचा आहे त्यामुळे आम्ही काँग्रेस पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आने वाले तारीख प्रवेश जा प्रवेश हमारे हिसाब से एक, एक तीस माजी नगरसेवक है चार माजी नगराध्यक्ष है पंचायत समिती सभापती है माजी सभापती पंचायत समिती सदस्य कुछ माजी सरपंच है कुछ करंट सरपंच और कुछ अजित पवार गट के इसमें आने वाले है कुछ भाजपा के इसमें वाले आले एक बडेपणे ते कार्यक्रम हो का असं म्हटलेलं आहे की चार नगराध्यक्ष आम्ही अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला तुम्हाला कळेल आम्ही नाव याच्यावर डिक्लेअर कर करत नाही की काही लोक नाव डिक्लेअर करतात त्यांना जाऊन प्रेशराईज करत आहेत म्हणून आम्ही नाव डिक्लेअर करत नाही बाकी काहीच उद्देश आता म्हणाला की अजित पवार राष्ट्रवादी गट हे सेक्युलरिम नाही किंवा समाजवादी विचाराचं नाही म्हणजे तुम्हाला याबद्दल काय म्हणायचंय भाजपासोबत युती आहेच का युती या ठिकाणी नाही महाराष्ट्राची परिस्थिती बघा तुम्ही काय चालू आहे परवा प्रताप पाटील स्टेटमेंट गायला तुमच्या एका पत्रकार विचारलं भाजप भाजपसोबत तुम्ही युती करणार का आमची वाटाघाटी चालू झाली युती करायला तयार आहे तुम्ही सर्व ऐकलंय त्याचा अर्थ काय माझ्या वडिलांनी सतत समाजवादी विचार गोरगरबासाठी काम केलेलं आहे सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन गुन्हा गाव कसं चालवता येईल त्या त्या उद्देशाने चाललेला आहे आम्हालाही त्यांच्याच विचारावर चालायचं आहे म्हणून आम्ही महाराष्ट्रातील मी तर ऐकलो नाही महाराष्ट्रातील पहिले असले की आता भाजपमध्ये प्रवेश चालू आहे अजित पवार पक्ष प्रवेश चालू आहे शिंदे गटात पक्ष प्रवेश चालू आहे आम्ही पहिले आहोत की आम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश करतो आता आम्हाला भाजपाची ऑफर आहे अजित पवारची ऑफर आहे वापर आहे परंतु नाही सत्तेसाठी नाही तर आम्हाला आम्ही राजकारण कशासाठी करतो नारायण सिद्धारा साहेब बसून तनवीर गाजी साहेब बसून निलंबर साहेब जे विचारसरणी आहे है, त्यांचा जे वारसा आहे ते वारसा टिकवण्यासाठी आम्ही वारसदार म्हणून काम करणार आम्ही का राजकारण आमचा काही धंदा नाही आम्ही सत्तेकेल तर आमचा फायदा होणारच आहे चार काम होईल आमचे पण ह्यांचा वारसा सोडून आम्ही रा, राजकारण आम्ही करू शकत नाही आमचा आमची मानसिकता आम्हाला कधी परवानगी देऊ शकत नाही काही जणांचं म्हणणं आहे की यांनी टिलावसाठी त्या ठिकाणी उमेदवार पदातून आहे म्हणून त्यांनी प्रवेश करतात काय म्हणणं काही जणांचं म्हणणं आहे की बाबा काँग्रेसला उमेदवार नाही नगराध्यक्षपदातून हे ना बघा कसा आहे विरोध काही म्हणतात त्यांच्या बाजूने त्यांची बाजू आम्हाला विरोध करायचे आहे ते विरोधी भावंनी बोलतात त्यांनी बाकी जे त्यांचे उत्तर आहेत आम्ही जायचं देऊ आम्ही त्यांचं काय काँग्रेसकडून नगराध्यक्षपदा आमची इच्छा आहे पण शेवटी कोर कमिटी आहे कोर कमिटी जे जे ठरवल ते अंतिम निर्णय बोलते हा तुमचे मित्र देखील रामदास पाटील सुंदर या पत्रकार परिषद मध्ये नाही काय कारण हो। नाही शरद पवार गटाचा पत्रकार परिषद आता <coughs> काँग्रेस अजित पवार गटामध्ये सुद्धा तुकडी कुठेतरी ऐकावायची म्हणजे जनतेमध्ये चर्चा सुद्धा आहे दोन ठेकाळी बंधूंनी प्रवेश घेतला होता फक्त एक ठिकाणी बंधू भाजपाच्या वाटेवरती जाण्याची चिन्हे दिसत आहेत नाही नाही ना, तू त्यांचा पर्सनल विषय आहे आम्ही जाऊन लोकांना मत मागणार होता आम्ही काय त्यांनी फुटावं एकत्रित द्यावं आमचा काही विषय नाही आम्ही लोकांसाठी काम करणार लोकांमध्ये जाऊन मत मागणार होत आमच्याकडं ग्राउंड लेवल काम करायला मोगला ज्यांना शिरशिड आहेत बालाजी रोहिलावर आहेत आमचं कुटुंब आहे मायजी सर आहेत विस्मिला चाच आहेत तरबाई आहेत तुशराम मामा आहेत कंदारका मामा जे काय सगळे आहेत आम्ही गोरगरीब कुटुंबात आलो आम्हाला कोणी घरात येऊन आमच्या झोपल्या पलम उठू आम्हाला माझं कामाला चाल म्हणून त्या लोकांना उठू शकत नाही ते आपण बघली गाडीचे काजावर करून जायला येते बघलं तर आम्हाला थांबा म्हणजे म्हणून आम्ही ग्राउंड काम करणार आहोत सगळे आमच्या आमची ताकदीन ताक, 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 ताक लोकांमध्ये आम्ही काम करणार आहोत आणि त्यांना आम्हाला नैतिक अधिकार मद, आहे मदत मागण्याचा आम्ही लोकांच्या लोकांमध्ये गेलो लोकांचे काम केलं आम्ही डायरेक्ट निवडणूक आलं की तुम्हाला आम्हाला संभाळून जास्त नाही आम्ही पाच वर्ष लाभलोत आम्हाला आता माझा पर्सन मला कोणती नोकरी नाही माझा कोणता धंदा आहे मी चोवीस तास रिकामा माणूस आहे ते चोवीस तास कोणी त्यांना हो, भेटतो करतो कामा जितकं वय ते करतो त्या ताकदीवर आम्ही लोकांमध्ये मतदार मागायला आहोत पक्षाकडून जरा नगरसेवक मिळालं नाही तर पक्षासोबत तुम्ही काम करणार मी काय म्हणलं सेक्युलरम सेक्युलरम ताकद डिव्हाइड होऊ नये त्या उद्देशाने एक आम्ही एकत्र झालो होतो आमचं आमचं म्हणणं आहे की आम्ही उमेदवार द्या उमेदवार द्यायला गेलं तर आम्ही सोबत राहणार आहोत आम्ही पदासाठी जात नाही आपले सेक्युलर मत डिवाईड होऊ नये आणि तिथं जातीवादाच्या पक्षाला ताकद भेटणं त्यांनी उद्या सत्तेत आलं तर गावातलं राजकारण काय होईल तर तुम्ही चर्चा करा तुम्ही वातावरण बिघडल कोणते कोणते लोक आहेत आता मला त्यांच्या व्यवसायाबद्दल मला काही बोलायचं नाही पण तुम्हाला सर्वच माहिती आहे